महापशुधन एक्स्पो'च्या दुसऱ्या दिवशी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी परळी येथे उपस्थित राहून शेतकरी व पशुपालक बांधवांशी संवाद साधला. यापूर्वी त्यांनी पशु प्रदर्शनाला भेट देत विविध दालनांची पाहणी केली, पशुपालकांशी प्रत्यक्ष चर्चा केली. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत पात्र महिला बचत गटांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभहस्ते प्रातिनिधिक स्वरूपात कर्ज वितरण करण्यात आले. तसेच उमेदच्या स्मार्ट प्रकल्पांतर्गत बर्दापूर येथील उमेद सखी महिला शेतकरी उत्पादक कंपनीला बारा लाख सत्तावीस हजार पाचशेच्या प्रथम हप्त्याचे वितरण करण्यात आले. या एक्स्पोच्या औचित्याने महापशुधन वार्ता या मासिकाच्या दहाव्या अंकाचे प्रकाशन तसेच विभागाच्या दिनदर्शिकेचे अनावरण करण्यात आले. बरोबरच भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी राज्यस्तरीय पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे या फिरत्या प्रयोगशाळेचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाला. मंचावर पर्यावरण व वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, आमदार रत्नाकर गुट्टे, श्री शेखर मुंदडा, बदामराव पंडित, बाळराजे पवार, माननीय आमदार केशवराव आंधळे, गोविंदराव केंद्रे, संजय दौंड, पद्मश्री धर्माधिकारी गीताभाभी पवार, अक्षय मुंदडा, योगेश क्षीरसागर, पशुसंवर्धन विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी, डॉक्टर नितीन पाटील, जितेंद्र पापडकर, डॉक्टर देवरे तसेच जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्य कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व राज्यगीताने झाली. त्यानंतर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.